मग आमच्या एक 4 ते 5 जणांवरती त्या ठिकाणी ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल त्या ठिकाणी केला की जो शिक्रापूर पोलीस स्टेशनचे PSI Mahesh Dongre यांच्या माध्यमातून आम्हाला वेळोवेळी की आम्हाला पैसे द्या, आम्ही गुन्हा खालच्या खाली क्लिअर करून घेतो. पण त्यावेळेस आम्ही सांगितले की जर ह्या गोष्टीमध्ये आमचा काही गुन्हा नसताना आणि दोन अनोळखी व्यक्तींमध्ये जर ॲट्रॉसिटी हा कलम लागत नसताना. नमस्कार, मी विपुल हनुमंत शितोळे, हवेली तालुका शिवसेना तालुका प्रमुख. मी एक साधारण 7 एप्रिल 2024 रोजी माझे मित्र सोनवणे हे त्यांच्या कुटुंबासमवेत नगर या ठिकाणी गावी जात असताना MH नगरचं पासिंग होतं आणि इंडिओर गाडी होती 32 नंबरची. या इंडिओर गाडीच्या चालवण्याच्या वादावरून त्यांचा त्या ठिकाणी वाद झाला वाघोली या ठिकाणी आणि हा वाद झाल्याच्या नंतर संबंधित गाडीतील लोकांनी त्यांना त्यांच्या कुटुंबियांना प्रचंड पद्धतीने मारहाण केली. तसंच हे विषय सोडून देऊन सुद्धा ते पुढं जात असताना शिकारपूर या ठिकाणी सुद्धा त्यांना अडवण्यात आलं आणि अडवण्यात येऊन त्यांना त्यांच्या कुटुंबियांना त्या ठिकाणी प्रचंड मारहाण करण्यात आली. त्यानंतर आम्ही सुद्धा त्यांना सोडवण्यासाठी मध्ये त्या ठिकाणी पडलो. या घटनेच्या नंतर पोलिसांनी संबंधित व्यक्तीवरती 307च्या कलम अंतर्गत गुन्हा त्यावेळेस दाखल केला. दाखल केल्याच्या नंतर सुद्धा त्यावेळेस पोलिसांनी एक चांगल्या पद्धतीने सहकार्य नक्कीच केलं. नंतरच्या काळामध्ये जे आरोपींनी 6 महिन्याच्या नंतर ॲट्रॉसिटी या कलमाच्या अंतर्गत कोर्टामध्ये जाऊन आमच्या एक 4 ते 5 जणांवरती त्या ठिकाणी ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल त्या ठिकाणी केला की जो की रस्त्यामध्ये वाद झाला की दोन अनोळखी व्यक्ती असल्याच्या नंतर तो होऊ शकत नाही, तरी सुद्धा त्यांनी कोर्टात जाऊन त्यांनी गुन्हा खाली नोंद करून घेतला. त्याचा तपास माननीय DYSP Prashantji Dhole साहेब यांच्याकडे आल्याच्या नंतर त्यांनी आम्हाला वेळोवेळी या येऊन जा, हे करा ते करा असं करून थोडा टोलाटोली केली. आम्ही अटकपूर्व जामीन घेतल्याच्या नंतर सुद्धा त्यानंतर आम्ही पूर्ण कागदपत्राची पूर्तता केली. त्यानंतरही त्यांनी शिक्रापूर पोलीस स्टेशनचे PSI Mahesh Dongre यांच्या माध्यमातून आम्हाला वेळोवेळी की आम्हाला पैसे द्या, आम्ही गुन्हा खालच्या खाली क्लिअर करून घेतो. पण त्यावेळेस आम्ही सांगितले की जर ह्या गोष्टीमध्ये आमचा काही गुन्हा नसताना आणि दोन अनोळखी व्यक्तींमध्ये जर ॲट्रॉसिटी हा कलम लागत नसताना आणि ज्या ठिकाणी आम्ही प्रतिनिधित्व करतो त्या भागात पूर्ण हे त्या समाजाचंच हे ना म्हणजे प्रतिनिधित्व असताना सुद्धा जर आमच्यावरती हा अन्याय होणार असेल तर आम्ही पैसे द्यायचं काही कारण नाहीये. तर ह्या गोष्टीचा राग मनात ठेवून माननीय DYSPनी समोरच्या व्यक्तीसोबत हातमिळवणी करून आणि कोर्टामध्ये ज्या पद्धतीने ॲट्रॉसिटीचा तपास जायला पाहिजे होता.
संबंधित जे विषयाची सत्यता न पडताळता आदरणीय DYSPंनी हा तपास आमच्या विरोधामध्ये आणि चुकीच्या पद्धतीने त्यांनी कोर्टामध्ये त्या ठिकाणी आम्ही पैसे न दिल्यामुळे त्या ठिकाणी दाखल केला. जर आज आम्ही पदाधिकारी असताना आमची कुठलीही चूक काहीच नसताना आणि फक्त पैसे मिळाले नाही म्हणून DYSP सारख्या व्यक्तींनी चिडून जाऊन आमच्यावरती जर हा प्रकार करत असेल तर सर्वसामान्य लोकांची या ठिकाणी काय अवस्था असेल याच्या निषेधात आणि ह्याच विषयावरती आम्ही दिनांक 15 ऑगस्ट रोजी DYSP कार्यालय रांजणगाव या ठिकाणी दुपारी 2 वाजता न्यायाची भीक मागो आंदोलन त्या ठिकाणी करणार आहोत. आणि त्या ठिकाणी जी आर्थिक स्वरूपात जी आम्हाला भीक मिळणार आहे, जी आर्थिक मदत मिळणार आहे, ती मदत आम्ही त्या ठिकाणी DYSP Prashantji Dole साहेब यांना देणार आहे. त्यांच्या घर खर्चासाठी आम्ही त्यांना देणार आहे. तर मला नक्कीच या ठिकाणी न्यायाची अपेक्षा आहे आणि या गोष्टीची कल्पना आम्ही संबंधित मुख्यमंत्री साहेब असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, पालकमंत्री असतील, यांनाही आम्ही या पद्धतीचं निवेदन दिलेलं आहे. नक्कीच याच्यातून न्याय मिळेल ही अशी अपेक्षा आहे आणि सर्वसामान्य लोकांना सुद्धा या गोष्टीमध्ये दिलासा बसेल की आपल्या अन्याय झाला, काही झाला तरी आपल्या मागे न्यायदेवता खंबीरपणे पाठीशी आहेत, हे पदाधिकारी आहेत. एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.